लोक मला म्हणतात, तू खूप हसतेस, खूप हॅप्पी असतेस, तुझ्या या आनंदाचं काय कारण आहे? पण कुणी हे नाही विचारत की या हसण्यामागे कोणतं दुःख आहे. तुम्हाला माहिती आहे का की जी लोक जास्त हॅप्पी असतात त्यांच्या हसण्यामागे खूप मोठं दुःख लपलेलं असतं. मित्रांनो, या दुनियेमध्ये कुणीसुद्धा संपूर्ण सुखी नाही. गरिबाला वाटतं पैसा आहे तर सुखी आहे आणि श्रीमंताला वाटतं पैसा नसला तरी गरीब लोकसुद्धा खूप सुखी असतात. पण खरं सुख आहे समाधानामध्ये, जे आहे त्यात समाधान मानण्यामध्ये. एक वेळ जेवायला मिळतंय आणि एक वेळ उपाशी राहतोय, तर एक वेळ उपाशी आहे म्हणून दुःख न करता मला एक वेळ पोट भरून जेवायला मिळतंय यात समाधान माना. बघा, तो परमेश्वर सुद्धा म्हणेल, अरे यार, याला किती दुःख दिलं, यातना दिल्या, हाल केले, तरी हा आहे तसाच समाधानी आहे. त्याला सुद्धा अपराधी वाटेल. पण जर दुःख उगाळत बसलात तर हे आयुष्य असंच संपून जाईल. संसाराचं नावच दुःखालय आहे. जसं कार्यालयात गेल्यावर काम मिळतं, ग्रंथालयात गेल्यावर पुस्तकं मिळतात, तसं या संसारात आल्यावर दुःख हे मिळणारच. म्हणून दुःखाला कवटाळून रडत बसू नका, तर कोणत्याही परिस्थितीमध्ये हसता आलं पाहिजे आणि दुःख लपवता आलं पाहिजे. असं नाही केलं तर दुःख हावी होतं आणि तुम्हाला उदास ठेवतं. म्हणून म्हणते, जिनकी आंखें आंसू से नम नहीं, जिनकी आंखें आंसू से नम नहीं, क्या समझते हो उसे कोई गम नहीं. तुम तड़प के रो दिए तो क्या हुआ, तुम तड़प के रो दिए तो क्या हुआ, गम छुपा के हंसने वालों भी तो कम नहीं.